नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 यांचे पेपर सुरू झालेले आहेत. आज झालेला पेपर, या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारले होते ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पेपर पॅटर्न कसा होता हे आपल्याला आजच्या या सेशनच्या प्रश्नावरतून आयडिया येतील. ओके, बघूया प्रश्न पहिला आजच्या या सेशनचा. महानगरपालिकेचा प्रमुख कोण असतो ज्याला प्रथम नागरिक म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, महापौर. ओके, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे बघा. महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपण कोणाला मतदान करतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, नगरसेवक. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न पाहण्याआधी स्पष्टीकरणामध्ये दिलेला आहे बघा. महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपण आपल्या प्रभागातील म्हणजेच वार्डमधील प्रतिनिधी म्हणून नगरसेवकांना मतदान करतो. हे नगरसेवक आपल्या समस्या व महानगरपालिकेत मांडतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघत आहोत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे, महानगरपालिकेचे सदस्य किती वर्षांसाठी निवडले जातात? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, 5 वर्षांसाठी. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, LCH याचा फुल फॉर्म आहे लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर खरेदीसाठी भारत सरकार किती खर्च करणार आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, 3887 कोटी. ओके, लक्षात ठेवायचं, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, प्रार्थना समाजाची स्थापना कुठे झाली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, मुंबई. ओके, प्रश्न महत्त्वाचे आहे, परीक्षेला आलेले प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत घटना दुरुस्ती विधेयक, याला इंग्रजीमध्ये कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल संसदेत मांडले जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, कलम 368. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न सातवा बघा काय दिलेला आहे. उच्च न्यायालयाचे म्हणजेच हायकोर्ट पुनर्विलोकन क्षेत्राचे म्हणजेच पॉवर ऑफ ज्युडिशियल रिव्ह्यू कलम कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, कलम 226. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा काय दिलेला आहे. महाराष्ट्रातील कामगार चळवळीचे जनक कोणास मानले जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, नारायण मेघाजी लोखंडे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, कारण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्यामध्ये तुम्हाला मिळत जाते. याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 9वा, महादेव या शब्दाचा समास ओळखा. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय सी कर्मधारय समास. हा जो महादेव शब्द आहे हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? तर कर्मधारय समासांचा प्रकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 10वा बघा काय दिलेला आहे. रामाने रावणास मारले या वाक्यात रावणास या शब्दाची विभक्ती ओळखा. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ब द्वितीया. ठीक आहे, रावणास या शब्दाची विभक्ती कोणती असणार आहे? द्वितीया. म्हणजे रावण या मूळ शब्दाला कोणता प्रत्यय लागले? स प्रत्यय लागले. ठीक आहे, द्वितीयामध्ये कोणते प्रत्यय असतात? स, ला, ना, ते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न क्रमांक 11वा प्रश्न, काव्यफुले या कविता संग्रहाच्या लेखिका कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी सावित्रीबाई फुले. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 12वा बघा काय दिलेला आहे. त्याने आंबा खाल्ला या वाक्याचा प्रयोग ओळखा. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी कर्मणी प्रयोग. ओके, हा जो वाक्य आहे हा कोणत्या प्रयोगाचा आहे? तर कर्मणी प्रयोगाचा उदाहरण आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 13वा बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए आनंदीबाई जोशी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 14वा बघा काय दिलेला आहे. मी अभ्यास करत आहे या वाक्याचा काळ ओळखा. बघा आपल्याला काळ ओळखायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर मग पर्याय बी अपूर्ण वर्तमान काळ असणार आहे. ठीक आहे, काय आहे? अपूर्ण वर्तमान काळ आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न 15वा बघा काय दिलेला आहे. हाय कास्ट हिंदू वुमन या ग्रंथाच्या लेखिका कोण होत्या? काय असणार आहे प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी पंडिता रमाबाई. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा बघा काय दिलेला आहे. किती सुंदर फुलं आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर पर्याय सी उद्गारार्थी वाक्य आहे. आता हे ओळखायचे कशा पद्धतीने बघा. उद्गारार्थी वाक्य, ज्या वाक्यामध्ये उद्गारवाचक अशा पद्धतीचा चिन्ह दिसला की डायरेक्ट उत्तर उद्गारार्थी वाक्य मानायचं आहे. ठीक आहे, प्रश्नार्थक दिसलं तर प्रश्नार्थी वाक्य असणार आहे. आज्ञा दिसली तर आज्ञार्थी, आणि विधान ज्या वाक्यामध्ये दिसत असेल तर विधानार्थी वाक्य असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघूया. बघा, केसरीचे संपादक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, केसरी हे वृत्तपत्र बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केले, पण त्याचे प्रथम संपादक म्हणून गोपाळ गणेश आगरकर हे होते. नंतर काही मतभेदामुळे आगरकरांनी सुधारक हे सुरू केले. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट तुम्हाला मिळत जातील. प्रश्न 18वा बघा, 1853मध्ये भारतातील पहिली रेल्वे कोठून कुठे धावली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए मुंबई ते ठाणे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, 1853मध्ये कुठून कुठे तर मुंबई ते ठाणे. पुढचा प्रश्न, प्रश्न 19वा बघा काय दिलेला आहे, प्रभाकर साप्ताहिकांचे संपादक कोण होते? बघा प्रभाकर साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर पर्याय डी भाऊ महाजन, गोविंद विठ्ठल कुंटे हे होते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, पाहण्याआधी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, प्रभाकर हे एक मराठी साहित्यिक असून भाऊ महाजन आणि गोविंद विठ्ठल कुंटे हे त्यांचे संपादक होते. त्यांचे प्रकाशन 1841मध्ये मुंबई येथे सुरू झाले होते. ओके, महत्त्वाचं आहे बघा, वर्ष आणि हे जे मुंबई आहे स्थळ आहे कुठे सुरू झाले तर लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणी लिहिली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी बाबा पदमजी मुळे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, यमुना पर्यटन ही एक सामाजिक कादंबरी बाबा पदमजींनी 1857 साली लिहिली होती आणि तीच भारतातील पहिली मराठी सामाजिक कादंबरी मानली जाते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर 21 नंबरचा प्रश्न, पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या सभेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए विष्णुशास्त्री पंडित. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न 22वा काय दिलेला आहे बघा, शतपत्रांचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी लोकहितवादी. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा बघा काय दिलेला आहे, व्ही रा शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कोणती संस्था स्थापन केली होती? ओके, काय आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी डिफरन्स क्लास मिशन. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 24वा. बघा काय दिलेला आहे, समाज समता संघ कोणी स्थापन केले? कोणता संघ आहे? समाज समता संघ कोणी स्थापन केले? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 25 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, कोल्हापूर शहरास वसतिगृहाची जननी कोणी बनविले? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, शाहू महाराज. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न 26वा. बघा, संयुक्त महाराष्ट्र समितीतून एकूण किती पक्ष होते? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, 11 पक्ष. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघायचा, प्रश्न 27वा. बघा काय दिलेला आहे, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखला जातो? बघा, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी, वसुदेव बळवंत फडके असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा, स्वामी रामानंद तीर्थ यांचे पूर्ण नाव काय आहे? बघा, स्वामी रामानंद तीर्थ यांचे संपूर्ण नाव सांगा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे, गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुले यांनी कोणास अर्पण केले? बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, गुलामगिरी हा ग्रंथ कोणीला प्रश्न केला तर महात्मा फुले आन्सर द्यायचा आहे. आणि हा जो ग्रंथ आहे हा कोणाला अर्पण केले? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, अमेरिकन कृष्णवर्णीयासाठी. ठीक आहे, कोणाला? तर अमेरिकन कृष्णवर्णीय यांना अर्पण केले. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30 बघा काय दिलेला आहे, डॅश डॅश भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, उमेशचंद्र चॅटर्जी. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा. बघा काय दिलेला आहे, डॅश डॅश संयुक्त महाराष्ट्र समितीचे सरचिटणीस कोण होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, SM Joshi. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. पुढचा प्रश्न, प्रश्न 32वा. महाराष्ट्राला 5000 वर्षात मुंबई मिळणार नाही हे उद्गार डॅश डॅश यांचे आहेत. बघा, महाराष्ट्राला 5000 वर्षात मुंबई मिळणार नाही हे उद्गार कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, स का पाटील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 33वा. बघा काय दिलेला आहे, 29 डिसेंबर 1953 रोजी राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, फाजल अली. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर 34 नंबरचा प्रश्न असा आहे, बेळगाव साहित्य संमेलनात डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, संयुक्त महाराष्ट्र समिती. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35 नंबरचा बघा काय दिलेला आहे, शपाकर या शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द निवडा. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, चंद्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 36. बघा 36 नंबरचा प्रश्न पाहण्याआधी स्पष्टीकरणामध्ये बघा, शपा म्हणजेच रात्र आणि कर म्हणजे करणारा, रात्रीला प्रकाशित करणारा तो चंद्र. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर 36 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्रणम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी, हेय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, प्रणम्य म्हणजे प्रणाम करण्यायोग्य, आदरणीय, हेय म्हणजेच दुर्लक्ष करण्यायोग्य किंवा तिरस्करणीय. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37 बघा काय दिलेला आहे, आईसारखी आईच या वाक्यात कोणता अलंकार आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, अनन्वय अलंकार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे, कागद बोले लेखणी चाले या वाक्यात कोणता अलंकार आहे? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आपण टेलिग्राम ग्रुपवरती व्हिडिओची लिंक सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ए, चेतन गुणोक्ती. ठीक आहे, हा जो वाक्य आहे हा कोणत्या अलंकाराचं वाक्य आहे? चेतन गुणोक्ती हा अलंकाराचं वाक्य आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.